नमस्ते, मी पूजा अतुल भंडारे, छत्रपती रहिवासी सेवा संघामध्ये राहते. अ, गेल्या वर्षी साहिल दादा चौगुले आणि संदीप दादा यांनी छोटासा कार्यक्रम आमच्या इथे आयोजित केला होता. छोट्या कार्यक्रमामधून आहे ना, आम्हाला वाटलं नव्हतं की ह्या वर्षी एवढा मोठा प्रतिसाद अ, म्हणजे भेटेल, पण ह्या वर्षी एवढा मोठा पाऊस असताना सुद्धा छोट्या लहान मुलांपासून, अक्षरशः ह्या छोट्या चार पाच वर्षाच्या मुलांपासून ते वयस्कर वृद्धांपर्यंत इथं सगळेजण अ, एवढे खुश आहेत की दादांनी ना प्रत्येक घरात काहीतरी होईल किंवा प्रत्येकाला उत्साह कसा वाढेल याप्रमाणे बक्षिसं ठेवली किंवा त्यांचा आनंद कसा होईल ते पण आमच्यामध्ये सामील होतात. म्हणजे असं नाही की साहिल दादा आम्हाला हे करतात, तुम्ही करा हे करा. साहिल दादाने प्रत्येक गोष्ट सगळ्यांना दिली आहे. स्कूटी वाटप असू द्या, एसी वाटप असू द्या, रोजचे शंभर ते दीडशे गिफ्ट आहेत ना ते साहिल दादांकडून, संदीप दादांकडून आम्हाला भेटतात. आणि मी त्यांना एवढंच म्हणेन की ह्या वर्षी एवढा मोठा प्रतिसाद आहे की आता आम्हाला म्हणजे तिथं जागा पुरत नाही त्या खेळण्यासाठी. गेल्या वर्षी पंधरा ते वीस लोकांमध्ये चालू झालेला गरबा ह्या वर्षी अडीचशे ते तीनशे लोकांपर्यंत पोहोचलाय. आणि ह्याच्या पलीकडे अजून मी जाऊन सांगेन की ह्याच्या आम्हाला जागा पुढच्या वर्षी कमी पडेल का, तर साहिल दादांनी एवढं आमच्यासाठी केलेला आहे. आणि मी साहिल दादाचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला एवढं सगळं म्हणजे प्रोत्साहित केलं आणि त्यांच्यामुळे आता आम्ही एवढा आनंद घेतोय गरबांसाठी. Thank you Sahil दादा.
कारण अं, आमचे युवा नेतृत्व साहिल चौगले यांनी आम्हाला तर खूपच अशी म्हणजे उत्साहाची साथ दिलेली आहे. आमच्यासाठी गिफ्ट वगैरे बक्षीस सर्व एरियासाठी आमच्या ठेवलेले आहे ती तरी त्याच्यामुळे सगळ्यांना एवढी खुशी आले की सगळे मुलं बाळ, सगळ्या महिला व सगळे पुरुष लोक रोज रोज दहा वाजे दहा ते बारा पर्यंत खेळतातच रोजचे. त्यातून अं, मोठी मोठी बक्षिसाचे गिफ्ट ठेवलेत. ते आमच्यासाठी तर एवढे मोठं बक्षीस आहे की खूपच मोठं आहे. आणि आतापर्यंत असं कोणी बक्षीस मोठं आम्हाला दिलं पण नाही आणि ठेवलं पण नाही एरियात मध्ये. आणि आमच्या इकडे न्यू आदर्श चाळीमध्ये गेल्या वर्षीपासून, गेल्या वर्षी आम्ही छोटासा गरबा ठेवलेला, पण आता त्यातून आम्हाला साहिलने साथ दिली, त्याच्यामुळे ह्या वर्षी खूपच मोठा झालेला आहे. तरी पण आम्हाला त्यांची खूप साथ आहे आणि आभार आहे त्यांचे.
खूप छान कार्यक्रम झाला इकडे आणि होतोय. जवळजवळ आज दहावा दिवस आहे, गरब्याचा कार्यक्रम होतोय. महिला पण आणि सगळ्या लहान मुलापासून सगळेजण खूप प्रोत्साहनाने इथं गरबा खेळतात. आणि ह्याच्या कार आमचे साहिल चौगुले साहेबांचे नेतृत्वाखाली आमचा हे सारा सारा कार्यक्रम छानपैकी पार पडतो आहे. आणि आमचे संदीप दादा पण आम्हाला खूप ह्याच्यामध्ये मदत करतात. हा दुसरा वर्ष आहे आणि आमचे सारे महिला खूप उत्साहाने ह्या इथे गरबा खेळण्यासाठी.